लाखो वारकऱ्यांची पावलं ही पंढरीच्या दिशेनं निघाली आहेत. राज्याचे गृहमंत्री R.R.PATIL हे सुद्धा वारीमध्ये सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूयात. आबा, विठ्ठलाकडे आता काय मागताय तुम्ही?
ह्यातला चालणारा कुठलाच भक्त विठ्ठलाकडे काही मागत नाही आणि न मागता सुद्धा विठ्ठल देत असतो. विठ्ठल हे महाराष्ट्राचं आणि सगळ्या वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे.
आबा, आपण पाहतो की राज्यामध्ये कोणताही सांस्कृतिक किंवा राजकीय सोहळा असला तर सुरक्षा यंत्रणांचे प्रचंड ताण त्याच्यावर येत असतो. आपण या सगळ्याचे प्रमुख आहात.
तुम्ही जरा मागे अरे सगळे.
एक प्रमुख म्हणून लाखो वारकऱ्यांना सुरक्षा पुरवताना तुम्हाला किती गरगरायला होतं?
एकतर महाराष्ट्रामध्ये होणारा हाच एक असा महत्त्वपूर्ण सोहळा आहे की या सोहळ्यासाठी कमीत कमी बंदोबस्त द्यावा लागतो. या वारीमध्ये येणारा वारकरी हा स्वतःच एक स्वयंशिस्तीचा पोलीस असतो. जे पोलीस आम्ही या वारीमध्ये पाठवतो ते सुद्धा पहिल्याच दिवशी माऊली माऊली करत स्वतःच वारकरी बनून जातात. या वारीमध्ये ना कुणी पोलीस, सगळेच वारकरी.
तुम्ही स्वतः या वारीमध्ये चालताय, इतकं राजकीय यश मिळवल्यानंतर आता काय मागायचं या विठ्ठलाकडे आपल्याला?
सगळा महाराष्ट्र श्रद्धेने चालतो, काही मागायसाठी चालत नाही. वारकऱ्यांना भेटावं, त्यांच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात, हा एकच उद्देश असतो. पूर्ण wari तर चालायला वेळ मिळत नाही, पण थोडासा वेळ चालण्यातला आनंद मात्र मी नेहमीच घेण्याचा प्रयत्न करतो.
तुमच्या राजकीय विठ्ठलाकडे आता तुम्ही काय मागणार आहात?
विठ्ठलानं मला भरभरून दिलंय, जे दिलंय त्या माध्यमातून लोकांची चांगली सेवा करण्याची शक्ती आणि बुद्धी याखेरीज विठ्ठलाकडे मागायसारखं विठ्ठलानं मला काय दिलं नाही.
एक शेवटचा प्रश्न विचारते आबा, विठ्ठल म्हटलं की त्याच्या भोवतीच्या बडव्यांची पण चर्चा होते. तुम्ही स्वतःला या बडव्यांच्या भूमिकेत पाहता की वारकऱ्यांच्या?
अर्थातच वारकऱ्यांच्या.
धन्यवाद आबा. आबांनी अत्यंत मनमोकळेपणाने चर्चा केली आहे. आज वारीमध्ये ते चालतात आणि या लाखो वारकऱ्यांपैकी ते स्वतः सुद्धा एक वारकरी झाल्याचीच भावना त्यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह सुवर्णा दुसाने जगदाळे, IBN Lokmat, Barad.